खुशी वन अपार्टमेंट दुर्घटनेत मृत व जखमी कामगारांच्या कुटुंबियांना मिळाला न्याय, डॉ. महेशकुमार कांबळे यांच्या पाठपुराव्याला यश. मिरजेतील किल्ला भागातील खुशी वन अपार्टमेंटच्या बांधकामस्थळी घडलेल्या दुर्घटनेत दोन कामगारांचा मृत्यू तर सहा जण जखमी झाले होते. या प्रकरणात संघर्ष सफाई संघटित व असंघटित कामगार संघटनेचे नेते डॉ. महेशकुमार कांबळे यांनी केलेल्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला अखेर यश मिळाले आहे. या अपघातानंतर डॉ. कांबळे यांनी सहाय्यक कामगार आयुक्तांना निवेदन देत जबाबदारांवर कारवाईची मागणी केली होती. त्यानंतर अपार्टमेंटचे मालक कासिम मनेर व भागीदारांनी पुढाकार घेत मृत कामगार भीमाप्पा मकेकरी व केदारी निगरुळे यांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 7-7 लाख रुपयांचे धनादेश सुपूर्द केले. तसेच विमा उतरवल्यामुळे त्यांना लवकरच प्रत्येकी 14-14 लाख रुपयांची रक्कम मिळणार असल्याचे डॉ. कांबळे यांनी स्पष्ट केले. या न्याय लढ्यात यश मिळाल्याने मृत कामगारांच्या कुटुंबियांनी डॉ. कांबळे व संघर्ष सफाई कर्मचारी संघटनेचे आभार मानले. कामगारांच्या सुरक्षेकडे दुर्लक्ष करणाऱ्या बांधकाम व्यावसायिकांवर आता जबाबदारीचे ओझे अधिक वाढले आहे.
26 ऑगस्ट 2025 रोजी मिरजेतील किल्लाबाग येथील खुशीवन या अपार्टमेंटच्या प्रकल्पावर एक दुर्घटना घडली होती आणि त्या दुर्घटनेमध्ये भीमाप्पा मेकेकरी आणि केदारी निंगनुरे या दोन बांधकाम कामगारांचा मृत्यू झालेला होता. तर या दोन्ही मयत कामगारांच्या कुटुंबाला आज खुशी डेव्हलपर्सच्या वतीनं नुकसान भरपाई म्हणून दोन्ही प्रत्येकी 7-7 लाख रुपयाचा चेक आज देण्यात आलेला आहे. तसेच त्यांच्या वयोमानानुसार जो त्यांनी विमा उतरवला होता असं खुशी डेव्हलपर्सच्या वतीनं मला सांगितलेलं आहे आणि त्या विम्याची रक्कम कमीत कमी 13 ते 14 लाख रुपये ही सुद्धा त्या प्रत्येकी दोन्ही कुटुंबाला मिळणार आहे. त्यामुळं एक समाधान वाटतं आहे की माणूस आपला घरचा करता धरता माणूस गेल्यानंतर ते कुटुंब उघड्यावर पडत असतं आणि ते कुटुंब उघड्यावर पडत असताना त्या कुटुंबाला सावरण्याचा प्रामाणिक प्रयत्न या खुशी डेव्हलपर्सच्या जे काही काशिम मनेर असतील किंवा महेश डुबल म्हणून असतील किंवा आणि त्यांचे पार्टनर असतील, यांनी एक चांगली भावना ठेवून त्या कुटुंबाला, कुटुंबातल्या सदस्यांना, मैताच्या वारसांना वाऱ्यावर न सोडता त्यांच्या कुटुंबाच्या मुलांच्या भवितव्याचा, भविष्याचा विचार करून आज दोन्ही कुटुंबाला, मैताच्या दोन्ही कुटुंबाला 7-7 लाख रुपयाचा चेक दिलेला आहे. तसेच येणाऱ्या काही दिवसांमध्ये 13 ते 14 लाख रुपये दोन्ही कुटुंबाला प्रत्येकी ही विम्याची रक्कम मिळणार आहे. अशा पद्धतीनं त्यांना आर्थिक सहाय्य या खुशी डेव्हलपर्सच्या माध्यमातून आज झालेलं आहे. मी एवढंच सांगतो की सांगली जिल्ह्यातील कामगार आयुक्त असतील यांना एक विनंती करतो की कर्नाटकच्या भागातून मिरज शहरामध्ये मोठ्या प्रमाणात कर्नाटकातले बांधकाम कामगार आपल्याकडे कामासाठी येतात, पण अशा एखादी दुर्घटना घडली तर त्या आपल्या इथल्या कन्स्ट्रक्शन डेव्हलपरनासुद्धा अडचणीचं होतं. त्यामुळं आपल्या बांधकाम कामगार विभागाच्या वतीनं आपणसुद्धा यांची तात्पुरत्या स्वरूपात काही बांधकाम कामगार म्हणून नोंद करता येईल का असा प्रयत्न करावा अशी मी सहाय्यक आयुक्त कामगार विभाग यांना विनंती करतो. आणि खुशी डेव्हलपर्सच्या जे काही प्रोप्रायटर काशिम मनेर असतील, जे काही डुबल असतील किंवा त्यांचे सहकारी असतील यांच्याविषयी माझी कुठलीही तक्रार राहिलेली नाही. माझ्या संघर्ष सफाई कर्मचारी संघटनेच्या वतीनं मी आवाज उठवला होता, आंदोलनाचा इशारा दिला होता, पत्रव्यवहार केले होते, पण आज त्या कुटुंबाला जी नुकसान भरपाई खुशी डेव्हलपर्सच्या वतीनं देण्यात आलेली आहे त्यामुळं माझ्या आता या पुढच्या काळात यांच्याविषयी कसलीही तक्रार नाही. आणि दोन्ही कुटुंबाला तसेच जे काही अपघातामध्ये त्या दुर्घटनेत जखमी झालेले होते त्यांच्यासुद्धा उपचाराचा खर्च हे खुशी डेव्हलपर्सचे सर्व पार्टनर किंवा जे काही लोक आहेत ते करत आहेत, त्यामुळं कुठलीही तक्रार राहिलेली नाही असं मी जाहीर करतो.